shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी ही साजरी केली जाते. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेली आहेत भोगी. या भोगीच्या दिवशी बाजरीची भाकर, खिचडी, गुळाची पोळी आणि भोगीची भाजी खाल्ली जाते. तुम्ही आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींकडून, आपल्या घरात असणाऱ्या आजी आजोबांकडून एक वाक्य हे नक्कीच ऐकलं असेल, तर ते म्हणजे न खाई भोगी तो सदा रोगी. तर हे वाक्य तुम्ही ऐकलं असेल, तर याचाच अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरी करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. भोगी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. भोगी हा सण साजरा करण्यामागे अनेक कारणे सांगितली जातात. त्यामागे एक कारण असं सांगितलं जातं की इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकवावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात वस्तूंची आहुती दिली जाते. तसेच हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी या भोगीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य ही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि तिची सेवा उपासना उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. तसेच या भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान करण्याची प्रथा आहे. या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि हळद टाकून स्नान केले जाते. या दोन वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपले सर्व वाईट भोग, वाईट कर्म, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी अडथळे येत असेल, त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, कष्ट मेहनत प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तर तुम्ही भोगीच्या दिवशी ही एक वस्तू गाईला खाऊ घाला. ही वस्तू खाऊ घातल्याने साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. आपल्याकडे गाईला देवाचे स्थान दिले जाते आणि गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते आणि या दिवशी जर आपण गाईला ही वस्तू खाऊ घातली तर तेहतीस कोटी देवतांची कृपा ही आपल्यावरती होत असते. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता तुम्हाला या भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ आणि थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. आपलं घर संपूर्ण स्वच्छ करायचं आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे, घरासमोर रांगोळी घालायची आहेत आणि यानंतर तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ही खाऊ घालायची आहे. तर पहा, या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये भोगीची भाजी आणि तीळ लावून भाकरी जी आहे तर ती बनवणार आहेत. जेव्हा तुम्ही ही भाकरी किंवा चपाती बनवणार आहे त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि ते घालून तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. शक्य असेल तर तुम्ही चपातीच बनवायची आहेत, नसेल तुम्हाला चपाती बनवणं शक्य तर तुम्ही थोडासा गूळ आणि तीळ घालून एक बाजरीची भाकरी बनवायची आहे. पहिलीच भाकरी तुम्हाला ही बनवायची आहे. यानंतर ही भाकरी तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यावर तुम्हाला अगदी थोडीशी भोगीची भाजी जी असते तर ती ठेवायची आहे आणि सोबतच तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, थोडंसं हळद कुंकू घ्यायचं आहे, एक तुपाचा आणि एक तेलाचा असे दोन दिवे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. तुमच्या देवघरात असणाऱ्या गाई वासराच्या मूर्तीला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे. यानंतर ना हा नैवेद्य काही वेळासाठी ती तुम्हाला ठेवायचा आहे. पाच मिनिटानंतर ना हा नैवेद्य तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीपाशी तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे, गाईला हळद कुंकू लावायचं आहे. यानंतर जो तुपाचा आणि तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करून घेतलेला आहे तर त्या दिव्यांनी तुम्हाला गाईला ओवाळायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही भाकरी जी आहे किंवा चपाती तुम्ही घेतलेली असेल तर ती तुमच्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जेव्हा तुम्ही गाईला ही चपाती खाऊ घालणार आहे तेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होईल अशी तुम्हाला खाऊ घालायची आहे. नसेल शक्य तर तुम्ही ताटामध्ये ठेवून तिच्यासमोर ठेवली तरीही चालेल.
असं म्हणतात की जर तुमच्या हाताने तुम्ही गाईला अशी भाकरी किंवा चपाती खाऊ घातली आणि जर गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर तुमची सर्व वाईट कर्म, वाईट भोग, अडचणी, दारिद्र्य त्याचवेळी नष्ट होते आणि यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण व्हायला सुरुवात होते. म्हणून शक्य असेल तर तुमच्या हातानेच तुम्ही खाऊ घाला. तुमच्या घरीच गाय असेल तर त्याच गाईला खाऊ घाला. तुमच्या घरी गाय नसेल तर तुमच्या शेजारच्यांच्या घरी गाय असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही ही भाकरी किंवा चपाती जी आहे तर ती गाईला खाऊ घालू शकता. बघा, मकर संक्रांतीचा हा जो सण असतो तर हा दान धर्म करण्याचा सण असतो. आपण जेव्हा गाईला अशी चपाती खाऊ घालतो तेव्हा आपल्याकडून एक दानच होत असतं आणि या दानाचं पुण्य आपल्याला दुप्पट पटीने प्राप्त होत असतं. आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी या दूर होतात आणि यशाचे मार्ग जे आहेत तर ते खुले होत असतात. गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहेत. दर पौर्णिमेला आपण गाईची पूजा ही करतच असतो. पौर्णिमा जी असते तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि गाईला सुद्धा एक देवीचंच रूप मानलं जातं. त्यामुळे आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून गाईला खाऊ घालायची आहेत. तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये खाऊ घातली तरीही चालेल किंवा दुपारच्या किंवा संध्याकाळच्या कोणत्याही वेळेमध्ये दिवसभरात तुम्ही ही जी चपाती किंवा भाकरी आहे तर ही गाईला देऊ शकता. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. जर स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.